आता मी मराठी बालसाहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र खैरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
आवाज येत नाहीये तुमचा. वा वा, छान. आजच्या या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मीच आहे, पण खऱ्या अर्थानं बालकुमार साहित्य सभेचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत निकाडे सर, व्यासपीठावर असलेले Dinkar Patil sir, Gaikwad sir, Ambi sir, त्याचबरोबर मागं गुरव सर, आपल्या सभेचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष माननीय संदेश कचरे साहेब, सर्व साहित्यिक मंडळी, नसीमताई आहेत, तेली मॅडम आहेत, सगळेच आहेत, सर्व शिक्षक आणि समोर बसलेल्या माझ्या गुलाबाच्या कळ्यांनो आणि चमेलीच्या फुलांनो नमस्कार. आज खऱ्या अर्थानं मला वाटतं बालकुमार साहित्य संमेलन झालं, कारण इथं सगळे बालक आणि सगळ्यांनी येऊन कविता सादर केली. एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आज माझ्यासाठी खूप चांगला दिवस आहे दोन कारणांसाठी. एक म्हणजे मी 30व्या मराठी बालकुमार साहित्य सभेचं अध्यक्षपद मला संस्थेनं दिलंय, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहेच. दुसरी महत्वाची गोष्ट, एक फार छान मराठीवर कविता आहे बघा. हीच मराठी हिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी, शिवबाने तलवार घासली याच मराठीवरी, हिच्या स्वागतासाठी झडले तोफांचे चौघडे, समतेचे हो तुफान उठले उठले सागरकडे. मला वाटतं नुकतंच मराठी भाषेला मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आमचं हे पहिलं साहित्य संमेलन असावं आणि त्याचा मी अध्यक्ष झालो याचं मला समाधान आहे. दुसरी गोष्ट, आज ज्या संस्थेत मी या ठिकाणी उभा आहे ते आमचे मित्र आहेत माननीय संदेश कचरे सर, आणि यांच्या संस्थेचं नाव किती सुंदर आहे बघा, ते कर्मवीर असं नाव आहे. कदाचित कर्मवीर भाऊराव पाटील हे व्यक्तिमत्व तुम्हाला माहीत नसेल तर एकदा वाचा. त्या माणसाची खूप दाढी आहे, तुम्हाला लक्ष, पाठीमागं चित्र आहे बघा त्यांचं, खूप दाढीचं चित्र आहे, बरोबर आहे. त्या माणसाने सांगितलं होतं, या दाढीत जेवढे केस आहेत ना तेवढी माणसं मी तयार करेन आणि इथल्या प्रस्थापितांच्या छाताडावर थया थया नाचा लावेन. खूप मोठा माणूस होता आणि अशा माणसाच्या एका शाळेमध्ये मला बोलायला मिळतंय, त्यांच्या नावाचे खूप छान समाधान आहे. म्हणून मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि अध्यक्ष, हा वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या वाजवा. टाळ्यांना टाळाटाळ करायची नाही, ओके. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, विचारू सगळ्यांना प्रश्न? चला, माझा पहिला प्रश्न आहे, सिंहाला जंगलाचा राजा का म्हणायचं रे?
कारण तो हुशार आणि चपळ असतो.
वा, मग वाघ त्याच्यापेक्षा चपळ असतो. बस खाली. हा,
कारण त्याच्याकडे सेना असते.
सेना,
सिंहांची.
सगळ्यांची सेना असते. बरं ठीक आहे, बस खाली. अजून?
अजून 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 अजून. हा,
तो हृदयाने ब्रेव असतो.
हृदयाने ब्रेव असतो. सिंह पण ब्रेव असतो, चित्ता बरोबर, चित्ता ब्रेव असतो, बरोबर. बस खाली. हा, अजून त्याचं खरं कारण माहितीये का? तर सिंह नावाचा एक असा प्राणी आहे, जेव्हा सिंहीण स्वतःच्या बाळाला जन्म देते का नाही, ती पहिली आई असेल बरं का, जी स्वतःच्या बाळांना जन्म दिल्यानंतर ती तो सोडते त्यांना आणि 200 मीटर अंतरावर जाऊन बसते. आता ती काय बघत असते की ती पिलं उठतात का, माझ्याकडे येतात का? ती लहान असतात बरं का, अगदी एवढेसे डोळे असतात, ती पिलं उठतात, पुन्हा खाली पडतात, पुन्हा बसतात, पुन्हा उठतात आणि हळूहळू हळू चालत आईजवळ यायचा प्रयत्न करतात. ती जी 10 ते 12 पिली असतात ना, त्यातली 10च पिलं आईजवळ येतात बरं का. पण 2 पिलं असतात ना, ती 2 पिलं उठतच नाही, त्यांना उठताच येत नाही, कारण त्राण नसतात. ती पुन्हा बसतात, पुन्हा उठतात, पुन्हा बसतात, पुन्हा उठतात. हे सगळं सुरू असतं बरं का त्यांचं. आणि शेवटी ती 2 पिलं आहेत ना, ती उठूच शकत नाही. अशा वेळेला ती सिंहीण येते आणि ती सिंहीण त्या पिलांना एक जोरात गर्जना ठोकते आणि जी 2 पिलं असतात ना, त्या 2 पिलांना ती स्वतःच्याच खाऊन टाकते. आता एवढं वाईट काय नाही, पण कदाचित ती सिंहण सांगत असावी, बाळांनो, या जगात जन्माला आलात ना, तर तुम्हाला स्वतःच्या 4 पावलावर उभं राहता आलं पाहिजे, तुम्हाला स्वतःचं काहीतरी करून दाखवता आलं पाहिजे, तर तुम्ही जंगलाचे राजे होऊ शकताय. मला वाटतं आज काय आहे संमेलन? साहित्य संमेलन, बालक आणि कुमार यांचं साहित्य संमेलन आहे. साहित्यात खूप मोठी ताकद असते बरं का. तुम्ही सगळेजण इथं आलात, बरोबर आहे? सगळेजण 2 मिनिटं इथं उभं राहिलात, काहींना उभारता आलं, काहींना उभारता आलं नाही. मी 2-3 गोष्टी सांगू का रे, कसं इथं बोलायचं त्याच्या 2-3 गोष्टी सांगू. किती छान असतं बघा. काही जण आले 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 लगेच सुरूच केले, हॅलो हॅलो हॅलो. पहिल्यांदा या, इथं थांबा. हे जे माईक असतं ना, याला ऍडजस्ट करायचं असतं, खाली वर काय असेल ते, मग बोलायला सुरुवात करायची. आता आल्यानंतर दुसरा प्रश्न कसा असतो माहितीये का? उभं राहायचं कसं असतं? काही जण हे बघा असं उभं राहतात. आता मला सांगा, असं जर उभं राहिलं तर 2 मिनिटानंतर मी असं हलायला लागणार नाही, मग खालची माणसं काय म्हणणार? हे बघा हलतोय कसं, बरोबर आहे ना? किमान आपल्या 2 पायामध्ये एक वीतभर अंतर असावं. वीतभर अंतर का? की आपण स्ट्रेट उभं राहू शकतो ना. फक्त ते उभं राहिल्यानंतर वाकून बघायचं नाही बरं का, वीतभर आहे का, कळलं का? ते अंतर ठेवायचं. आता माईकच्या मध्ये आणि आपल्यामध्ये किती अंतर असावं हे बघा. बरेच जण येतात, एवढं मोठं बोलायला लागलो, काय होईल? जवळ नाही बोलायचं. आणि अगदी जर मी लांबून बोलायला लागलो तरी अडचण आहे. मी या बाजून बोलायला लागलो तरी सुद्धा हा माईक माझा ऐकत नाहीये. या बाजून बोलायला लागलो तरी ऐकत नाही. तो कधी ऐकतो माहितीये का? तर माईकच्या मध्ये आणि माझ्यामध्ये एक वीतभर अंतर असेल ना, तर तो माझं सगळं ऐकतो. त्यामुळे किमान हे माईकचं वीतभर अंतर आहे का बघायचं. दुसरी गोष्ट, आल्यानंतर हाताचं काय करायचं असा प्रश्न असतो. काही जण असं उभारतात, काही जण असं उभारतात, काही जण खिशात हात घालतात, काही जण ह्याला धरतात. हे 2 मिनिटानंतर हालायला लागतं, मग ते बाकीचे म्हणतात हलतं बघ ते.
कळलं का? मग सगळं डिस्टर्ब होतं. कसं करायचं असतं बघा बरं का. हे हात आले ना, असे हात असे धरायचे असतात इथे आणि इथं उभा राहायचं असतं. असं असं उभा राहा, असं उभा राहा, असं उभा राहा, चालतं का? कारण इथून हात हलतात ना रे तुमचे. आणि जर तुम्ही छान एखादा आणलं असेल तर ती ठेवून बोलू शकताय. तिसरी गोष्ट असते बघायचं कुणाकडं. मी मगापासून बघत होतो, काही जण असे वर बघतायत, काही जण खाली बघतायत. असं करू नका, सगळ्यांकडे बघून बोलायचं असतं. ते कसं, तुम्ही जे आणलाय ते बघून बोला. खूप सुंदर कला आहे बरं का. पण एक कौतुक सगळ्यांचं आहे, सगळ्यांनी अत्यंत छान भाषण केलं. आणि सर, कोठारी आयोगानं म्हटलं होतं की या देशाचं भविष्य वर्गावर्गातून आकार घेतंय. मला आज खरं कळालं की या देशाचं भविष्य या वर्गातून आकार घेतंय. हे खरं कौतुक तुमचं आहे. आता बघा बरं का, सध्याचा जमाना हा कशाचा आलाय? मोबाईलचा, बरोबर आहे ना? पूर्ण आपण मोबाईलमध्ये व्यस्त असतो. आणि अशा काळात आपल्याला माणसं सांगतात पुस्तकं वाचा, पुस्तकं वाचा, पुस्तकं वाचा. का सांगतात रे पुस्तकं वाचा म्हणून? साहित्य का वाचा म्हणतात? साहित्य म्हणजे काय? तर साहित्यात तीन गोष्टी असतात बघा. नंबर 1 असतं कविता, आता जी तुम्ही सादर केली ती. नंबर 2 असतात कथा. नंबर 3 असते कादंबरी. नंबर 4 असतात नाटक, एकांकिका. अशा अनेक गोष्टी साहित्यात असतात बरं का. मग हे साहित्य का वाचायचं? तर तुम्ही आणि आम्ही काय करायला माहिती आता सगळेजण बिलो the neck म्हणजे मानेच्या खाली फार लक्ष देतोय. कसं एखादा छान ड्रेस असावा, किती हजारचा, 2000चा, 3000चा, पायात छान बूट असावं, हातात छान घड्याळ असावं, भारी परफ्यूम मारावा, चांगला हेअरकट मारावा, असं असते ना. कसा हेअरकट असतोय पोरांचा? इकडून कट मारायचा, इकडून कट मारायचा, मध्ये फ्लॉवरचा गड्डा, बरोबर आहे ना? काही जण 2-2 हजारचं, 3-3 हजारचं बूट घालतात. बाळांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कसे आहोत ना याच्यापेक्षा या डोक्यात काय भरलंय ना ते महत्वाचं. आणि हे डोक्यात भरण्याचं काम पुस्तकं करतात. पुस्तकं माणसाचं मस्तक घडवतात. म्हणून तरी माणसं सांगतात बाळांनो कविता वाचा, कारण कविता अनुभव देतात ना. आमची अख्खी पिढीच्या पिढी ज्या वेळेला मोबाईल नव्हता, टीव्ही नव्हता, इंटरनेट नव्हता, लॅपटॉप नव्हता, काहीच नव्हतं, तेव्हा आमची अख्खीच्या अख्खी पिढी पुस्तकानं घडवली बरं का. आम्हाला गुरुजी ह्याच्यात न्यायचे बाहेर आणि मग तिथं उभारून ती कविता म्हणायची, गवताचं पात वाऱ्यावर डुलत डुलताना म्हणतो खेळायला चला. लय भारी वाटायचं बरं का. त्याच्यानंतर मग कितीतरी छान कविता, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, अगदी हावभाव करून म्हणायचं. हे भारी होतं रे, कारण ती पिढी ना अख्खीच्या अख्खी पिढी साहित्यानं घडली. आता तुम्ही सगळ्यांनी आईवर छान कविता म्हटली, बरोबर आहे. किती छान वाटतं रे आईबद्दल बोलल्यानंतर. आपली आई असते, आपल्यासाठी काम करते, कष्ट करते, मेहनत करते. तसं वडिलांबद्दलचं सुद्धा प्रेम या कवितेनंच मांडलं की रे.
इंद्रजित भालेराव नावाचे कवी फार सुंदर म्हणतात बरं का. काय? शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीचे झाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीचे झाप, तिथं राबतो कष्ट तो शेतकरी माझा बाप. शेतकरी बापाची व्यथा सुद्धा यातनच कळते. आम्हाला संत कळतात यातनं. संत माहितीये तुम्हाला? नावं सांगा, चार संतांची नावं. पहिला एक संतांचं नाव सांगा. बरोबर. काय सांगितलं? पसायदान दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. दुसरे संत सांगा. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तिसरे सांगा. बरेच साहित्य एकनाथ आहेत, नामदेव आहेत, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कबीर नावाचा माणूस आहे हिंदीतला, पोती पडपड मुवा पंडित भयान कोई, ढाई आखर प्रेम के पडेसो पंडित होई. सूरदास आहे, तुलसीदास आहे, कितीतरी कविता आहेत, कितीतरी गाणी आहेत. एवढंच नव्हे, आम्हाला ज्या काळात आमच्याकडे आगगाडी नव्हती, आम्ही कधीच रेल्वे बघितली नव्हती, त्यावेळेला आम्हाला ती कविता होती, झुक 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 आगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत काळी, पलती झाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया. भारी वाटायचं रे. हे सगळं कुणी आम्हाला सांगितलं? तर ह्या सगळ्या कवितेनं सांगितलं, कथेनं सांगितलं, गोष्टीने सांगितलं. श्याम नावाचा माणूस माहितीये तुम्हाला? श्यामची आई गोष्टी वाचली आहे? साने गुरुजींची गोष्ट आहे ती. तो श्याम एक दिवस आंघोळीला गेला होता आणि आंघोळ केल्यानंतर त्याला प्रश्न पडला, आता मी सगळा स्वच्छ झालोय, मी कसा बाहेर येऊ? आईला म्हणाला, आई कसा बाहेर येऊ? आई म्हणाली, ये ना तू. मग तो म्हणाला, नाही नाही नाही, एक काम कर, माझे पाय घाण होतील, तू पदर अंतर. मग पदर अंतर म्हटल्याबरोबर आईनं म्हटलं, ठीक आहे, मी आज पदर अंतरते, पण एक बघ लक्षात ठेव बाळ, जेवढं तू पायाला घाण लागू नये म्हणून जपतोयस ना, तेवढं मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप, असं साने गुरुजींच्या आईनं सांगितलं होतं. ते खूप जवळ जाऊन बसलं रे बाळकांच्या, म्हणून साने गुरुजी घडले. एक लक्षात ठेवा, आत्ताचा जो काळ आहे ना, तो आत्ताचा काळ सुद्धा खूप तुम्हाला बघायला मिळतो युट्यूब मधनं, फेसबुक मधनं, इंटरनेट मधनं. पण एक लक्षात ठेवायचं, इथून पुढं पुस्तकं कधीही सोडायची नाही, छान छान कविता वाचणं सोडायचं नाही, कारण जी माणसं वाचतात ना तीच माणसं वाचतात बरं का. कारण आंबेडकरांनी सांगितले, वाचाल तर वाचाल, फक्त वाचायचंच नाही बरं का, वाचलेलं वेचायचं. वेचायचं म्हणजे त्यातनं काहीतरी घ्यायचं, बरं काहीतरी घेऊन थांबायचं नाही, वेचलेलं काय करायचं, पेरायचं. म्हणजे काय करायचं, दुसऱ्याला सांगायचं, आणि सांगितलं की ते उगवतं.
कळलं? म्हणजे काय? वाचा, वेचा, पेरा, उगवतं. आणि हे जर करत गेलो तर खऱ्या अर्थानं उद्याचा समाज घडणार आहे. आणि हे खूप छान आहे बरं का. आज आई या याच्यावर म्हणजे पूर्ण हे आईचं संमेलन झालं असं मला वाटतं, कारण आईच्या स्मृतिप्रित्यर्थ आहे. सगळ्यांनी आई नावाची खूप छान हे सांगितली. मी एक छान आईची कविता सांगतो तुम्हाला. तशा दोन कविता आहेत माझ्याकडे, पण वेळ कमी आहे, एकच कविता मी सांगतो. खूप सुंदर कविता आहे, आई गेल्यानंतरची ही कविता आहे. बघा, थोडंसं भावनिक करणारी कविता, पण अत्यंत छान आहे. आई सांगायची कुशीत घेऊन माय लेकरांची एक कथा. आई सांगायची कुशीत घेऊन माय लेकरांची एक कथा, ती गेल्यावर उरणारी लेकरांची मुखी व्यथा. तिचे पाय पडताना तिच्या पायच्या इंच इंच भेगा दिसायच्या. तिचे पाय पडताना तिच्या पायच्या इंच इंच भेगा दिसायच्या. तिनं थापलेल्या भाकरीवर तिच्या हातच्या रेगा दिसायच्या. तिचे पाय पडताना तिच्या पायच्या इंच इंच भेगा दिसायच्या. तिनं थापलेल्या भाकरीवर तिच्या हातच्या रेगा दिसायच्या. संध्याकाळी पाणी भरलं की खाली ठेवून कळशीला, संध्याकाळी पाणी भरलं की खाली ठेवून कळशीला, डोईवरचा पदर सावरीत ती दिवा लावायची तुळशीला. आई गेलेल्या संध्याकाळी सणान सुटली होती हवा, अंधार सारा आयुष्यात कुठून आणू तुळस दिवा. ती जेव्हा निजली होती पोरक्या झालेल्या दारांमध्ये, तेव्हा पाणी दाटलं मंदिरातल्या बैराग्याच्या स्वरामध्ये. आता ती आठवली, आता ती आठवली की जुन्या साड्यांच्या अंथरुणामध्ये निजून घेतो. पाखडणाऱ्या सुपासोबत आता एकही काकण वाजत नाही, करपल्याशिवाय चूल आता एकही भाकर भाजत नाही. आई गेली तेव्हा उरला दारामध्ये मुकादंगा, आणि होत असेल चमत्कार तर आई दाखव पांडुरंगा, होत असेल चमत्कार तर आई दाखव पांडुरंगा. हे माणसांना खडबडून जाग करण्याचं काम कविता करतात. शब्दात खूप मोठी ताकद असते बाळांनो. आज तुम्हाला या शाळेनं शब्दांचा वसा दिलाय, वारसा दिलाय. एक लक्षात घ्यायचं, हा शब्दांचा वसा वारसा उचायचा नाही, मातायचा नाही. शब्द चांगले वापरायचे. याच शाळेतनं एखादा चांगला कवी होईल, कवयित्री होईल, एखादी छान गायक होईल, एखादा कलेक्टर होईल, इंजिनियर होईल. हे सगळं का होईल माहितीये का? तुम्ही जर वाचायला लागला तर. त्यामुळे इथून पुढं पुस्तकं कधीही सोडायची नाहीत. पुस्तकांची साथ करायची, पुस्तकांबरोबर राहायचं, कारण पुस्तकं माणसाला घडवतात, पुस्तकं माणसाचं मस्तक घडवतात. फक्त दोनच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे बरं का, आणि थांबणार आहे. मला फार वेळ कमी आहे आणि बाकीच्यांना खूप बोलायचं आहे, हे करायचं आहे. अध्यक्ष या नात्यानं मला बोलताना ना आता अडचण कशी असते माहितीये का? अध्यक्ष बोलायचं म्हणजे फार काहीतरी चिंतनात्मक बोलायचं, समाजाला घडवणारं बोलायचं. पण लहान बाळांचं अध्यक्षपद जेव्हा येतं ना तेव्हा ती फार मोठी जबाबदारी असते बरं का.
आता मला फक्त दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगायच्या. जसं ह्या चांगल्या गोष्टी आहेत ना, तसं वाईटही गोष्टी तुमच्याकडे आलेत बरं का. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आम्ही सगळ्यात जास्त लक्ष बाकीच्या गोष्टींवर देतो. एक छान आमच्या गोडबोले गुरुजी आज नाही आहेत, त्या गोडबोले गुरुजींची एक कथा आहे, म्हणजे मी सुद्धा ती व्याख्यानामध्ये सांगतो. एक चौथीचा वर्ग होता आणि चौथीच्या वर्गातल्या एका पोरानं मला प्रश्न विचारला. तो विचारू तुम्हाला, तो काय विचारला माहित आहे का? सर, आत्ता या वेळेला या डांबरी रस्त्यावरून सशाची आणि कासवाची शर्यत लागली, जिंकेल कोण हो? कसं काय नाही जिंकणार, ससा जिंकणार ना. मी त्याला उत्तर दिलं ससा जिंकेल. ते म्हटलं नाही नाही सर, कासव जिंकेल, कसं सांगा. मी म्हटलं नाही, शक्यच नाही जिंकणं, कारण कासव कसं जिंकेल, अगोदरचा ससा वेगळा, आताचा ससा वेगळा. मी म्हटलं नाही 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 नाही, ससा जिंकणार. तो म्हणाला नाही नाही नाही, कासव जिंकणार सांगा. मी म्हटलं नाही, ससा जिंकणार. ते म्हणते कासव जिंकणार. मी म्हटलं ससा जिंकणार. मी म्हटलं तो ससा कासव कसं काय जिंकलं रे म्हटलं मी, ससा गाजर खायला थांबला असेल म्हटलं. नाही म्हणते आत्ताचा ससा गाजर खात नाही सर, कारण त्याच्या आजाने सांगितलंय गाजर खायला थांबलास तर हरतोयस, त्यामुळे आत्ताचा ससा गाजर खातच नव्हता. मी म्हटलं तरी पण कासव जिंकलो. तो म्हटलं हो कसं? तो म्हणाला सोपाय सर, कासवानं पायाला स्केटिंग बांधलं होतं. मी हसलो रे. पण मला एक गोष्ट कळाली बरं का, काय माहितीये का, इथं सगळेजण आहेत, कुणाचे आई वडील गरीब असतील, अत्यंत गरीब कुटुंबात जन्माला आला असाल तुम्ही, कधीही वाईट वाटून घ्यायचं नाही बरं का. अत्यंत काही मिळत नसेल वाईट वाटून घेऊ नका. एक गोष्ट आहे, काही ना फार येत नसेल, अभ्यासात ढ असाल, जमत नसेल, कासवासारखं असेल आपण, एकच गोष्ट करायची, प्रत्येकानं स्वतःचं स्केटिंग शोधायचं. कदाचित तुम्हाला तुमचं लेखन हे स्केटिंग असेल, तुमचं भाषण हे स्केटिंग असेल, तुम्हाला चांगलं गाता येतं, पळता येतं, चालता येतं, बोलता येतं, हे स्केटिंग असेल. ते स्केटिंग शोधलं का नाही, मग सशाला आपण शर्यतीत हरू शकतो. सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं हे भाषण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.